फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आता वाजले सकाळचे काय?
7:30.
7:30. हे बघा, 7:30 झाले. आता आम्ही चहा पितो आहे. इथे बघा, सगळेजण बसले. थंडी वाजते म्हणून सगळे दरवाजा बिरवाजा पॅक करून बसले. आमचा हिमांशू बसलाय, आंघोळ केली नाही पारुशा तसंच. आणि हे हिमांशूचे पप्पा आणि आपली तनिष्काचा तर जॉब चालू झालाय.
ए आई, ए आई.
हा, तिचं काम चालू झालंय, ती बघती मोबाईल. हे आहे सिद्धू. बघा सिद्धू किती लाजतोय.
माझ्या बाळाला हे का काय?
हे बघा, आमचं इथे चाललंय चहा आणि पाणी. काय झालं? हे बघा, आमची भाची चहा ठेवलाय. मला म्हणते तुम्ही नका करू आत्या, मी करते. बघा हे ते बघा मांजर बघा, स्वतःच्या ताटात आहे दूध तरी आमच्या गॅसवरचा चहा बघतीये. हे बघा मामी आमचे एकटे एकटं चहा पिताय.
चहा प्यायला या.
हा हो, या चहा प्यायला. ते बघा, ते बघा, चहाची टेस्ट करताय. गोड आहे का फिक्क आहे, है ना?
आंबट आहे.
आंबट आहे. हे बघा आमची मावशी, मावशीला वाटते थंडी म्हणून बसली, हात जोडून लागली आहे.
चांगलं चहा पावडर साखर थोडी थोडी.
हे बघा दरवाजे लावले. इथे बघा साखर कमी पडली चहाला, आता साखर टाकली तिने. बघा चहा साखर टाकली आहे.
हा.
आता चहा व्हायचं. इथे आम्ही नाश्त्याची तयारी केली आहे. कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर चिरून ठेवले तिथे खातो.
कच्चच खायचं.
आणि तिथे भिजवलेले आहे पोहे.
पोहे.
तर आता चहा प्यायची आधी मस्तपैकी. चहा झाल्यावर छानपैकी पोहे करायचे. आता बघू आमची भाची करते, तिच्या हाताचे खायचे पोहे कसे छान होतात.
पोहे कसे होतात?
पोरींना येतो स्वयंपाक आजकाल, आहे ना? का पोरींना येत नाही तसं काही आहे, आहे ना?
हा.
तर का मांजरचं चालले. मित्रांनो, हे लोक काय करताय सुतळीचं मला तर काही कळत नाही, कारण मी ह्याच्यात नसते.
आंबे.
काय करता हो सुतळीचं?
टमाटर बांधण्यासाठी सोडतोय तुम्ही.
असं आहे का? म्हणजे टोमॅटो बांधायचं की झाड रोप काय बांधायचं?
झाड झाड.
झाड बांधायचे. तर चला आम्हाला बघायला पण नेहा कसं टोमॅटोचे रोप बांधताय तुम्ही झाडं.
नेते ना दाखवायला तुम्हाला.
चला चला. तर मित्रांनो, आता बघू शेतकऱ्यांची गंमत आपण, ते कसे टोमॅटोचे झाड रोप बांधताय, वेल बांधताय म्हणतात.
ओढलं का? जाऊ दे. हा, घे घे, जाते बरोबर सोडते.